सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले अखिल भारतीय वाल्मिकी नवयुवक संघाचे महानगर प्रमुख राहुल चटोले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत गौतम छात्रालय येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप आणि आडगाव येथील मदर तेरेसा या वृद्धाश्रमामध्ये वृद्धांना अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच सायंकाळी महात्मा गांधीधाम देवळाली गाव महर्षी वाल्मिकी भगवान मंदिर येथे महाआरती करून केक कापण्यात आलाय. विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी राहुल चटोले यांना शाल पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या आणि भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आज सिन्नर फाटा या शेडवर जे माझा सत्कार केक कापण्याचा कार्यक्रम ठेवला, मी सर्वांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आज मदर टेरेसा वृद्धाश्रम या ठिकाणी आपल्या सर्वांचे जीवाभावाचे अत्यंत जिवलग सहकारी मित्र, जे आपल्याला सुखादुखामध्ये आपल्या संकटामध्ये खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत उभे राहतात, आज त्यांचा इथं सर्व मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये या वृद्धाश्रममध्ये आपण या ठिकाणी अन्नदानाचा जो कार्यक्रम ठेवला होता, आपण सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी संपन्न झालेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये संपूर्ण मित्रपरिवारांनी या ठिकाणी आवाज येऊन उपस्थिती लावली आणि माझाही या ठिकाणी मित्रपरिवारांना एक सांगण्याचा संदेश आहे की आपणही आपला वाढदिवस हा आपला जो पैसा आहे, जो आपण घामाने आणि कष्टाने जो कमवतो, असा वाढदिवसाच्या निमित्तानं पुढं वाया न घालवता असाच आपण छोट्याशा छोट्या घाणी असा या वृद्धाश्रमामध्ये जे वयोवृद्ध लोक असतात, ज्यांना कोणी आईवडील सांभाळत नसतात, काही नाही, अशा या आश्रमामध्ये इथले काही फादर लोक असतील किंवा इथल्या काही संस्थेचे संचालक लोक असतील, त्यांना सांभाळता, त्यांच्या देखभालीचा लक्ष देता, त्यांच्या दवाखान्याचा खर्च करता.
हेलो, बोल ना. ये हनुमान यात्रा ऑफिस पे नहीं क्या अनाथ आश्रम क्रिश्चियन लोगों का, वहाँ है, हो गया है, थोड़ा सा करके निकल रहे. हाँ हाँ, उधर का हो गया, अभी रोड में ही आ रहे. तू कहाँ है अभी? हाँ हाँ, तो रोड रोड में रुक, वहीं आ रहे हैं.
आपणही निश्चितच आपल्या येणाऱ्या या वाढदिवसामध्ये आपला पैसा हा कुठं लावावा आणि कसा वाढदिवस साजरा करावा या पद्धतीने आपण सर्वजण साजरा करू. आणि आपण पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मित्रपरिवाराच्या वतीने राहुल भाऊंना उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपले दोन शब्द थांबवतो.
या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष महेश कुमार ढकोलिया, प्रदेश अध्यक्ष राजेंद्र बागडे, राजू धामणे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, सोनू ढोकोलिया, शिवा पिवाल, संदीप बागडे, कुमार पगारे, महानगर कार्याध्यक्ष रॉनी लव्हेरी, महानगर महासचिव तुषार ढकोनिया, लखन बहेनवाल, सचिन झांजोटे, बाबाज ग्रुपचे अध्यक्ष अनुप बहोत, सोनू बहोत, नितीन पवार, किशोर पवार, सागर काकडे, विकी सकट, जितेंद्र कल्याणी, चेतन चटोले, विक्रम टाक, आशिष पिवाल, आकाश बोंदिले, अमोल बागुल, दिनेश ढकोलिया, अंकुश बेद, सनी राठी, अनुज बेद, रितेश शिंदे, पंकज लोंढे आदी मान्यवरांनी चटोले यांना शुभेच्छा दिल्या. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.